खरीप हंगामातील Pik Vima योजनेची रक्कम 3 दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 10 निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेती पिकांच्या नुकसानीसाठी 136 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. सांगली, परभणी तसेच साताऱ्यामधील 2,52,147 शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा, कारण या क्षेत्रामध्ये 1,55,318 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले होते. पूर अतिवृष्टीचा सोलापूर जिल्ह्यामधील 1.86 लाख शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. 448 गावांमध्ये पावसाचा कहर झालेला असून यामध्ये 28 जनावरे वाहून गेली, तसेच 15,000 कोंबड्यांचा मृत्यू झाला. नाशिकला पुन्हा धोधो पाऊस, परतीच्या पावसाने दानादान उडाली, रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांची झाली तारांबळ. घोडेगाव उपबाजारामध्ये कांद्याचे भाव गडगडले, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असून उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्यांचा निघेना. शिरोळ तालुक्यामधील पंचनाम्याचे संपेना काम, कृषी सहाय्यक तसेच तलाठी व्यस्त असून 3120 हेक्टरचे नुकसान झालेले आहे. 7263 शेतकरी बाधित झालेले आहे. बदलत्या हवामानाचा द्राक्षबागांना फटका बसलेला असून तासगाव भागातील चित्र अगाप छाटणी लांबणीवरती असून मोठ्या प्रमाणामध्ये पानगळ झालेली आहे. द्राक्ष हंगाम लांबण्याची भीती. एकीकडे अतिवृष्टी तर दुसरीकडे पूर. परंड्यामध्ये पावसाचा कहर सुरू असून मोहोळ दक्षिण तालुक्याला बसला तडाखा. अतिवृष्टी झाली, ओला दुष्काळ जाहीर होण्याची प्रतीक्षा असून प्रत्यक्षामध्ये मदत कधी मिळणार शेतकऱ्यांचा प्रश्न. सत्ताधारी विरोधकांचे केवळ बांधावरून आश्वासन देण्यात येते, पर्यटन वारी होते. TOD metre बसवा, वीज बिलामध्ये सवलत मिळवा, घरगुती ग्राहकांना मिळाली 56,34,000 रुपयांची सवलत. नव्या डाळिंबागांनी बहरले सांगोला शिवार. भगवा जातीच्या डाळिंबाला व्यापारी व ग्राहकाकडून मिळते मोठी पसंती, डाळिंबांचे क्षेत्र वाढले. दिवाळीपूर्वी कर्जमाफीसह नुकसानभरपाई द्या, माजी मंत्री बच्चू कडू म्हणाले, तीव्र आंदोलन छेडण्याचा देण्यात आला इशारा. Ladki Bahin योजनेमधील संख्या घटलेली नाही, मंत्री अदिती तटकरे म्हणाले, योजनेबाबत सोशल मीडियावरती फेक आकडेवारी आहे, योजनेचे निकष जसेच्या तसे असल्याची दिली माहिती. मुख्यमंत्र्यांकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करणार, पालकमंत्री संजय शिरसाट यांच्याकडून माहिती. पैठण तालुक्यामध्ये पाहणी दौरा. कापूस हमीभावामध्ये 600 रुपयांनी वाढ झालेली असून मात्र खासगी दर ही कमी राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नोंदणी असणार गरजेची. तातडीने पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्यावी, राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आली मागणी. भारतावरील अतिरिक्त 25% शुल्क अमेरिका लवकरच हटवणार, मुख्य आर्थिक सल्लागार नागेश्वर यांच्याकडून विश्वास. यांत्रिकीकरण अनुदानाचे अर्ज रद्द न करण्याचे आदेश देण्यात आलेले असून GST सुधारणेनंतर नव्या देयकांबाबत संभ्रम निर्माण. कांद्याला 3000 रुपये हमीभाव देण्याची केली जाते मागणी, ग्रामसभेमध्ये ठराव, 1500 रुपये अनुदान द्या.
अनुदानाचे वितरण रखडले, विहिरींचे कामे सुरू होणार तरी कधी, अनुदान केव्हा मिळणार, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. कृषी विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावरती विदर्भामधील 2 लाख शेतकरी करणार प्रगत कृषी तंत्रज्ञानाचे अवलोकन. शनिवारपासून 3 दिवसीय खरीप शिवार फेरी सुरू. मराठा समाजाला मोठा दिलासा मिळालेला आहे. मराठा समाजाला कुणबी जातीचा दर्जा देण्याविरोधामधील याचिका फेटाळण्यात आली. दानापूर परिसरामध्ये सोयाबीन, टमाटा उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहे. पिकांवरती रोगांचाही प्रादुर्भाव होत असून उत्पादनामध्ये लक्षणीय घट होण्याची शेतकऱ्यांना भीती. ओबीसी आरक्षण अबाधित ठेवा, 2 सप्टेंबरचा GR रद्द करा, सकल ओबीसी समाजाचे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. पेन्शनचा 100% पैसा टाका इक्विटीमध्ये, 1 ऑक्टोबरपासून लागू होणार नवा नियम. पैसे कुठून आणि किती वाढत आहेत हे समजणे सोपे होणार. ग्राहकांना निवृत्तीवेतनासाठी सोयीनुसार मिळेल पर्याय. खाजगी कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. अधिक पैसे गुंतवा, उत्पादन क्षमता सुद्धा वाढवा, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे उद्योगांना देण्यात आले आवाहन. धाराशिव, सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली असून 489 गावांना फटका बसलेला आहे. पंचनामे सुरू करण्यात आलेले आहे. नागराज पहाटे उठला, 2 मते डिलीट करून झोपला. कोणीतरी तिसऱ्याच व्यक्तीने सिस्टम हॅक करून केली होती मतचोरी. आयोगाने केली मदत, राहुल गांधीचा गंभीर आरोप. राहुल गांधी यांचा आरोप फुसकाबार ते सिरियल लायर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. काटेपूर्णा धरण हे 100% भरलेले असून 2 गेटमधून नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू. 102.33 क्युसेकचा पाण्याचा विसर्ग असून अकोला शहराच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न मिटला. अकोला जिल्ह्यामधील 36,000 शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार तरी कधी, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. अकोला जिल्ह्यामध्ये सततच्या पावसामुळे सोयाबीन तसेच कापूस पिकांवरती संकट पडलेले असून ओल्या दुष्काळाचे सावट आहे. शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली आहे. किनगाव जट्टू परिसरामध्ये फळबागांचे मोठे नुकसान झालेले असून पावसामुळे सीताफळ पिकांची तोडणी अडचणीमध्ये सापडली. जिगाव प्रकल्पग्रस्तांचे अर्धनग्न आंदोलन, वाढीव मोबदल्याची करण्यात आली मागणी. संविधान आर्मीच्या नेतृत्वामध्ये आंदोलन करण्यात आले. जलसमाधी आंदोलनाचाही देण्यात आला इशारा. प्रलंबित प्रश्नावरती ST कामगार संघटनेचा एल्गार मोर्चा, लवकरच ठरणार आंदोलनाची दिशा. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाचा धडाका सुरूच असून नुकसानीच्या पंचनाम्यामध्ये अडथळे निर्माण. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी हताश झालेला आहे. मदत मिळणार तरी कधी, प्रशासन ही सेवा पंधरवाड्यामध्ये व्यस्त आहे. 3 तालुक्यातील 6 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली, नुकसान मात्र एकाच तालुक्यामध्ये. निसर्गाने मांडला संकटाचा सारीपाट, पिके नेस्तनाबूत झालेले असून वाशिम जिल्ह्यामध्ये 1.5 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र पाण्याखाली गेले. सोयाबीन, तूर, मूंग, उडीद, कापूस आणि हळद पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. रब्बी हंगाम संकटामध्ये असून नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. मनोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली असून झाडावरच सडत आहेत शेंगा, परिवर्तन शेतकरी संघटनेची भूमिका.
महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे 70 कोटी रुपये थकलेले असून खासगी रुग्णालय योजनेमधून बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये आहे. 45 लाखांवरती लाभार्थी रुग्णांनी घेतला लाभ. महिनाभर आधीच गाठली धरणांनी शंभरी, सरासरी साठा 99% गंगापूर धरणामध्ये पाणीसाठा वाढलेला असून जायकवाडीसाठी 73 TMC विसर्ग सुरू. घर बांधकामासाठी घ्यावे लागते बँकांकडून कर्ज, शासनाचा निधी पडतोय अपुरा. अनेक लाभार्थी कर्जबाजारी झालेले असून अनुदान हे 5 लाख रुपयांचे करण्याची मागणी. आयुष्यमान कार्डच्या नोंदणीला अल्प प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक कुटुंबाला विमा संरक्षण उपलब्ध करून देणारे आयुष्यमान कार्डाला आता रेशन दुकानदारांना सुद्धा परवानगी मिळालेली आहे. बापरे, सोलापूर जिल्ह्यामध्ये 110 पैकी 40 सर्कलमध्ये तुफान पाऊस झालेला आहे. पालकमंत्र्यांकडून पाहणी करण्यात आलेली आहे. निम्म्या जिल्ह्यांमध्ये नुकसान. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसामुळे 4,500 घरांमध्ये शिरले पाणी, 276 घरांचे नुकसान झाले आणि 1.86 लाख शेतकरी बाधित. पालकमंत्र्यांनी घेतली बैठक. अतिवृष्टीमुळे 28 जनावरे आणि 15,000 कोंबड्या मृत झाल्याचा सुद्धा दावा करण्यात आलेला आहे. बोरी नदीला पुन्हा आला पूर, अनेक गावांचा संपर्क तुटलेला असून अक्कलकोट तालुका ओढे नाले ओव्हरफ्लो झाले, पिके सुद्धा वाहून गेली. नैसर्गिक संकटामुळे शेतकरी हा चिंतातूर झालेला आहे. पुराच्या पाण्याने वेढा घातल्याने झाले मोठे नुकसान. बार्शी तालुक्यामधील अतिवृष्टीमधील नुकसानीचा अहवाल सोमवारपर्यंत देण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. सीना नदीला पूर आलेला असून गावामध्ये पाणी शिरल्याने प्रशासनाकडून पाहणी करण्यात आलेली आहे. सरसकट पंचनामे करून आर्थिक मदतीची मागणी करण्यात आलेली आहे. 1 लाख हेक्टरवरील पिके नष्ट झालेले असून पंचनामे फक्त 6% करण्यात आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1.5 लाख शेतकऱ्यांचे नुकसान झालेले असून सर्वाधिक फटका हा पैठणला बसलेला आहे. मराठवाड्यामधील नुकसान हे 17 लाख हेक्टरवरती आहे. मार्केट यार्डामध्ये व्यापाऱ्यांच्या थप्प्या, शेतकरी मात्र रांगेमध्येच. पाऊस पाण्याचे दिवस असून शेतकऱ्यांना बाजार समितीमध्ये करावा लागते मुक्काम. नुकसानग्रस्त एक सुद्धा शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडून देण्यात आली माहिती. जालना जिल्ह्यासाठी दिलासादायक बातमी, 67 पैकी 43 प्रकल्प ओव्हरफ्लो झालेले आहे. सततच्या पावसाचा परिणाम, उपलब्ध पाणीसाठा 70%वरती. तळेगाव धरण ओव्हरफ्लो झालेले असून परिसरातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी मोठा दिलासा मिळालेला आहे. 40 तासांच्या शोधानंतर सापडले वाहून गेलेल्या तिघांचे मृतदेह, नातेवाईकांचा आक्रोश. जळकोटच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये नागरिकांची झाली गर्दी. अतिवृष्टी पुराच्या पाण्यामुळे लातूर जिल्ह्यामधील 44 पाझर तलाव, कोल्हापुरी बंधाऱ्यांना बाधा. बिलोलीमध्ये अतिवृष्टीचा 53,000 शेतकऱ्यांना फटका बसलेला असून मदत न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता.
खरीप उद्ध्वस्त पहिल्या टप्प्यामध्ये भरपाईसाठी 200 कोटी रुपयांचा प्रस्ताव देण्यात आला. अतिवृष्टीमध्ये ऑगस्टमध्ये 21 मंडळांमध्ये 2,23,000 हेक्टर क्षेत्र बाधित झाले. आता गरज तातडीच्या मदतीची. 88,000 हेक्टरवरील पिके पावसामुळे झाली उद्ध्वस्त. उमरगा तालुक्यामधील शेतकरी हे हवालदिल झालेले असून पंचनामे सुद्धा झाले सुरू. साबळेवाडीचा पाझर तलाव हा फुटलेला असून 150 एकर शेतीला बसला जबर फटका. APL शेतकऱ्यांची होते चेष्टा, रेशनही मिळत नाही आणि अनुदान सुद्धा मिळत नाही. वर्षभरासाठी आहे 18.58 कोटी रुपयांची गरज. 9 महिन्यांपासून योजनांसाठी छदमा सुद्धा मिळालेला नाही. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 128 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली असून शासन हे शेतकऱ्यांच्या सदैव पाठीशी, बोर्डीकर म्हणाले. सरकारने GST कमी केलेला असला तरी सिमेंट कंपन्यांनी आपला भाव वाढवलेला आहे. 22 सप्टेंबरपासून निर्णयाची अंमलबजावणी होणार. GST कपातीचा ग्राहकांना नेमका किती लाभ हे तुम्हाला 22 सप्टेंबरला समजणार. आधारभूत धान खरेदी केंद्र हे ऑक्टोबरपासून सुरू करा, किसान सभेची मागणी, लढ्याला मिळाले यश. 6 महिन्यांपासून उचल नाही तर लाभार्थींचे रेशन होईल बंद. धान्य न स्वीकारणे पडणार महागामध्ये, सुविधाचे कार्डसुद्धा रद्द होण्याचा धोका. युरिया टंचाईने शेतकऱ्याची पुन्हा कोंडी केली जाते. कृषी विभाग म्हणतो टंचाई नाही, शेतकरी म्हणतात कुठे मिळते सांगा. नोंदणीकृत शेतकऱ्यांना 27 सप्टेंबरपर्यंत धान विक्रीची मुभा. 5,60,000 क्विंटलचे उद्दिष्ट वाढवून धान खरेदीला सुरुवात करण्यात आली. 2 दिवस शिल्लक ई पीक पाहणी करा. नागपूर जिल्ह्यामध्ये 31.50% शेतकऱ्यांनी केली आपली ई पीक पाहणी. मौदा तालुका आघाडीवरती. अतिवृष्टीमुळे 8,500 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून येलो मोझॅकमुळे नुकसान झालेले आहे. नुकसानीच्या पंचनाम्याचे काम सुरू. वर्धा जिल्ह्यामध्ये 8,559 घरांच्या छतावरती होते सौर ऊर्जा निर्मिती. प्रधानमंत्री सूर्यघर योजना ग्राहकांनी लाभ घेण्याचे करण्यात आले आवाहन. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यंदा अतिवृष्टीने शेतामधील 182 कोटींच्या पिकांचे नुकसान झालेले आहे. ऑगस्टमधील नुकसानीचा अहवाल पूर्ण झालेला असून 2.25 लाख शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. नवीन हंगामापूर्वी बाजारामध्ये शेतमाल दाखल करण्यात आलेला असून सोयाबीन, तूर, तिळाची आवक झालेली आहे. दर घसरण्याच्या भीतीने खासगी बाजार समितीमध्ये उसळली गर्दी. निसर्गाच्या कोपाने आडगावामध्ये कपाशी पिकांची पुरती वाताहत होते. लाल्या रोग तसेच अतिपावसामुळे मोठे नुकसान झाले. कैऱ्या काड्या पडून सडल्याने शेतकरी सापडले संकटामध्ये. धुळे शहरामध्ये लाभार्थ्यांना गृहोपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले. मोगलाई भागामध्ये बांधकाम कामगारांसाठी उपक्रम. कांद्याचे अश्रू धामणार येथील शेतकऱ्यांनी साक्री तहसील कार्यालयासमोर आंदोलन करीत वेधले लक्ष. सरकारने कांद्याला योग्य दर देण्याची करण्यात आली मागणी. महापुराच्या तडाख्याने शिंदाडसह 11 गावांमधील खरीप हंगाम नष्ट झालेला असून फळबागासह पशुधनाचेही मोठे नुकसान झालेले आहे. पंचनामे सुरू करण्यात आलेले असून भरपाई त्वरित द्या, शेतकऱ्यांकडून करण्यात येते मागणी.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.